ज्याचा जीव गेलाय त्याचा मृत्यूपूर्व जबाब अधिक महत्वाचा आहे आणि मृत्यूपूर्व जबाबामध्ये स्पष्टपणे सहा नाव मेन्शन केलेली आहे मग अजून कुठल्या जबाबाची वाट बघता इथे वेड्यात काढता आम्हाला मूर्ख होता आम्ही डोक्याला गुडतेल लावतोय काय उत्तर नाही नाही डीवायस पी साहेबांचा आम्ही सन्मान करतो अडचण अशी आहे की आपण त्यांना साधा साधी मागणी आहे आमची ते म्हणाले की एसआयटी वगैरे विषय माझ्या हातात नाही मी समजू शकते त्यांच्या हातात नाही ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही मी समजू शकते आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखर उधळू शकतात असा त्याचा दुसरा अर्थ झाला ज्या अर्थी ते चौखर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही मी त्यांना असं म्हणते की सहा लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही ते म्हणतात की तपास झाल्यावर तपास कोण करणार तर ते करणार माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे ज्या पद्धतीने आत्ता डी वाय पी साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता डीवाय पी साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि डीवायस पी साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन नाही तर चाललो बघा मी म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन हे फार विशेष आहे ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने याचा अर्थ काय दहशत असू शकते मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा ते असं म्हणाले की सहा वाजता मी उत्तर सभा देणार आहे मला एकच उत्तर पाहिजे उत्तर द्यायचे का त्यांना मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का तुम्ही येणार आहात का इथं या सहा लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर रा माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर माजी खासदार रामराजे निंबाळकर हे सगळे या सगळ्याच लोकांनी यावं एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं या या तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शहकाठश आम्ही काही इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही आम्ही मदत मागायला आलो आहे आम्हाला मदत पाहिजे आहे विचार करा हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं काही म्हणणं नाही मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही सहा नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या जाबा जबाबामध्ये जर त्यांनी सांगितलं तर आम्ही तो रेकॉर्डवरती घेऊ तुमचं असं म्हणणं आहे की ज्या पाणी पत्र लिहिलेलं आहे त्याला सुसाईड नोट म्हणून एसे डरकरांनी थेट आरोपी दिलं दा। नातेवाईकांचा जबाब महत्त्वाचा असतो पण त्याहीपेक्षा ज्याचा जीव गेलाय त्याचा मृत्यूपूर्व जबाब अधिक महत्त्वाचा आहे आणि मृत्यूपूर्व जबाबामध्ये स्पष्टपणे सहा नावं मेन्शन केलेली आहेत मग अजून कुठल्या जबाबाची वाट बघता येथे वेड्यात काढता आम्हाला मूर्ख होता आम्ही डोक्याला गुडतेला लावतोय जबाब देणार आहे कुटुंबीय जबाब देणार आहे कोण आमचा विश्वासच नाही राहू त्यांच्यावर अशा पद्धतीने जर ते द्यायचंय का नाही निघालो मी उपकार करताय आमच्यावर सिस्टिम सांगते तुम्हाला म्हणजे चाकणकर सारखी बाई आब्रुच माथेरा करायला जेव्हा इथं येते तेव्हा तुषार दोषी मागे पुढे मागे पुढे करतात आणि अख्खा गाव इकडं गोळा होतो तेव्हा अधिकाऱ्यांना थांबायला नको होत था। म्हणजे आम्ही इतका वेळ गोडीत बोलतोय नम्रतेने बोलतोय बोलतो याचा तुम्ही गैरफायदा घेत आहे काय बघू दादा मी किती वेळ इथं बसणार आहे याच उत्तर आता उत्तर सभेने द्यावं सहा वाजता उत्तर सभे रणजित त्यांच्याकडे जावं लागेल मला ते मोठी आहेत ना त्यांच्या दारात जाऊन बसावं का मी हे उत्तर देत नाहीत तर त्यांनी मला मदत करावी असेल तर आरोपींना आरोप हे बघा आम्ही पुन्हा पुन्हा म्हणतोय की पोलीसच करू शकतो म्हणून पोलीस स्टेशनला आलो की नाही राजकारण करायचं असतं तर आम्ही चौका सभा केल्या असतंय की नाही आम्ही इथं का बसलोय काय एवढं ऊन डोक्यावर घेतलं आम्हाला न्याय पाहिजे म्हणून घेतलं त्यांना ऐकायचं नसेल तर आम्ही काय करायचं सहा लोकांना आरोपपत्रांचं काय करणार आहात याच्यावर ज्या पद्धतीने डीवायस बोलतात तर डीवायस एकूण जर देह बोली बघितली तर ते बिचारे किती प्रेशराईज आहेत ते लक्षात येत मी त्यांना सांगितलं आज जा हवं तर एकांतात बोला बोला तुषार दोषींशी बोला काय का ते साहेब आलेले होते कदाचित असं विचारलं की जर आम्ही त्यांच्यासमोर जबाब नोंदवले आणि तिने ज्या आरोपींची नावे खुला ना पोलीस दिली तर त्यांना तुम्ही चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेणार का तर त्यांनी असं सांगितलं की हे तुम्हाला मी ओपनली डिस्कस करू शकत नाही मी तुम्हाला एकांतात समज जर मला ते उत्तर त्यांचं अपेक्षित वाटलं आणि मला जर पटलं तर त्यानुसार मी विचार विनिमय करून जबाब द्यायची की नाही कळवेल जी शहा सुष्मता नावं घेतलेली आहेत चौकशीच्या खुलास्यामध्ये तिने ज्याही आरोपींची मागणी केली आहे ज्याही आरोपींची नावांचा उल्लेख केलाय त्या सर्व आरोपींचा सखोल चौकशी व्हावी आणि जे यामध्ये दोषी दिसतील त्या सर्वांना कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी